पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. सर्वप्रथम आपल्या लाडक्या विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतो, पांडुरंगाला वंदन करतो आणि श्री संत मोरे माऊली महाराजांना देखील विनम्र वंदन करतो. इथं उपस्थित मठाधिपती परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊलींना देखील मनापासून मी वंदन करतो आणि इथं उपस्थित आपले महाराज दुसरे अमृताचार्य महाराज यांचेही मनापासून मी स्वागत करतो. ते मगाशी म्हणाले मला तुमच्या बाजूला बसलोय पण माझा धर्मदंड घेऊन इथं बसलोय आणि इथं धर्मदंड आणल्यावर पहिलं चेकिंग करायचे, पण आज चेकिंग झाली नाही. त्यांना मी म्हणालो आज इथे eknath shinde आहे त्यामुळे चेकिंग होणार नाही, कारण आज व्ही I P आम्ही नाही, व्ही I P वारकरी आहे, व्ही I P हे संत संत मंडळी आहे. आणि मग मी नेहमी म्हणतो की राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान हे केव्हाही उंच असतं, केव्हाही वरचं आहे असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून इथं उपस्थित भरत शेठ आहेत, योगेश आहेत, तानाजी सावंत आहेत, अभिजित पाटील आहेत, संजय कदम आहेत, जिल्हाधिकारी आपले कुमार आशीर्वाद आहेत, कुलदीप जंगम आहेत, अतुल कुलकर्णी आहेत, श चंद्रकांत कळंबे आहे, शशिकांत चव्हाण आहेत, सरपंच ताई आहे, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे कार्तिकी एकादशी उद्या म्हणजे आता झाला सुरूच आणि तिथीप्रमाणे कार्तिकीला यावर्षी येण्याचं भाग्य दादा महाराज माझ्या परिवाराला मिळालं, हे मी माझं भाग्य समजतो. आषाढीला देखील तीन वेळा आषाढी एकादशीची पांडुरंगाची पूजा करण्याचा मान, संधी, भाग्य मला मिळालं, तेही मी माझं भाग्य समजतो. आणि खरं म्हणजे पांडुरंगाची पूजा आषाढी एकादशी काही बाराही महिने वारकरी करत असतात, आणि खरं म्हणजे यावर्षी देखील बघितलं, लाखो वारकरी या पंढरीत आलेले आहेत, त्यांचं आगमन झालंय. आषाढीला देखील मी यावेळेस आषाढी एकादशीच्या अगोदर आलो होतो. इथलं नियोजन बघण्यासाठी व्यवस्था, मला वाटतं कुमार तुम्ही होते कलेक्टर गेल्या वर्षी देखील, आणि वारकरी बांधव भगिनींना कुठली गैरसोय होऊ नये म्हणून मी येऊन गेलो. आणि मला आनंद आहे की जी आपण प्रथा सुरू केली या पंढरपूरमध्ये स्वच्छतेची, निर्मल वारीची, या ठिकाणी पिण्याचं पाणी स्वच्छ, या ठिकाणी मोबाईल टॉयलेटची व्यवस्था, माझ्या भगिनींसाठी चेंजिंग रूम असतील, स्नानगृह असतील, हे सगळं जे आहे, चंद्रभागेचा परिसर, सगळे रस्ते, सगळीकडे रोषणाई बघून एक आनंद वाटतो की आज पंढरपूरमध्ये वारकरी बांधव भगिनींची गैरसोय होणार नाही याची काळजी पूर्णपणे प्रशासनाने घेतली आहे, याचा आनंद आणि समाधान मला आहे. आणि दादा महाराज, मी लहानपणी पण यायचो आजी आजोबा आई वडिलांच्या बरोबर, कारण मी शेतकरी आणि वारकरी कुटुंबातला आहे आणि याचा देखील मला अभिमान आहे की एक शेतकरी वारकरी कुटुंबातला एक सर्वसामान्य शाखा प्रमुख ते या राज्याचा मुख्यमंत्री मी झालो, ही पांडुरंगाची आणि तुमच्या सगळ्यांची कृपा आहे. बाळासाहेब धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे विचार आम्ही पुढे घेऊन चाललोय. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की राजकीय अधिष्ठान खरं म्हणजे तुमच्यासारख्यांच्या संत श्रेष्ठांच्या आशीर्वादामुळे आम्ही काम करू शकतो. लोकसेवा, जनसेवा करण्याचं बळ, ऊर्जा आणि प्रेरणा आम्हाला तुमच्याकडून मिळते, पांडुरंगाकडून मिळते. आणि म्हणूनच मी नेहमी सांगतो, आमचे दिघे साहेब सांगायचे की कुठेही अखंड हरिनाम सप्ताह असला, कीर्तन असलं की नेहमी जायचं. का? कारण या धकाधकीच्या आयुष्यात हे सगळे स्पर्धा, सगळं जे काही युग आहे याच्यामध्ये काही ना काही काळ पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये आपला जातो आणि आपले विचार बदलतात, आपली वृत्ती बदलते आणि एक चांगली दिशा आपल्याला मिळते. आणि म्हणून साहेबांच्या पश्चात पण कुठेही अखंड हरिनाम सप्ताह असला तर नक्की मी जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये मला वेगळा आनंद मिळतो. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की लाखो वारकरी या पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने विठ्ठल भक्तांची खरी दिवाळी आज आहे.
खरी दिवाळी आपली झाली, पण खरी वारकऱ्यांची दिवाळी कधी आषाढी आणि कार्तिकीला असते. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतोच. आणि मी जेव्हा मुख्यमंत्री असताना मला आता दादा महाराजांनी सांगितलं की अनेक कामं करण्याची संधी मिळाली, अनेक निर्णय घेण्याची मला संधी मिळाली, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवण्याची संधी मिळाली, या महाराष्ट्रामध्ये अनेक विकास प्रकल्प पुढे नेण्याची संधी मिळाली. तसंच वारकरी माझ्या बांधव भगिनींसाठी देखील काही ना काही करण्याची संधी मला मिळाली. या माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना जी सुरू झाली, ही लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही, बिलकुल बंद होणार नाही. आणि वारकरी संप्रदाय जो आहे, वारकरी दिंड्यांना जे अनुदान आपण सुरू केलं, अनेक योजना आपण विम्याच्या सुरू केल्या, जे जे काही करता आलं ते आपण करण्याचा प्रयत्न केला. आज या ठिकाणी आपली दर्शन रांग आहे, एकशे तीस कोटी रुपये आपण त्याला मंजूर केले. मंदिरासाठी देखील आपण जे काही अडीचशे कोटी आपण मंजूर केले. आज खऱ्या अर्थाने लाखो लोक इकडे येत आहेत आणि लाखो लोकांना सोयी सुविधा पुरवणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून सरकार म्हणून आम्ही आमचं काम पुढे नेतोय. सरकार म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी जे जे काही करता येईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. भरत शेटनी सांगितलं या ठिकाणी, खरं म्हणजे आम्ही एक सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही दादा महाराजांनी सांगितलं तेव्हाही तसाच होतो, मुख्यमंत्री आहे तसाच आहे, पुढं पुढेही कार्यकर्ता म्हणूनच राहणार आहे. मुख्यमंत्री असतानाही मी कार्यकर्ता म्हणून काम केलं, आता उपमुख्यमंत्री आहे तरी मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय. काल, आज आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. मला या राज्यामध्ये अनेक निर्णय घेण्याचं भाग्य मिळालं. मी सीएम होतो तेव्हा लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन, कॉमन मॅन. आणि आता मी डीसीएम आहे, आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. सर्वसामान्य माणसासाठी आपण वाहून घेतलं पाहिजे. माझ्या कारकिर्दीमध्ये गोमातेला राज्यमातेचा दर्जा देण्याचं भाग्य देखील मला मिळालं. आणि म्हणून हे आपलं पहिलं राज्य आहे देशातलं, गोमातेला राज्यमातेचा दर्जा देणं. आणि मग अशा अनेक निर्णय घेण्याची संधी मला मिळाली. आणि म्हणून खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदाय एक मोठी शक्ती आहे, एक मोठी ताकद आहे. आणि म्हणून ही ताकद आपल्याला जपली पाहिजे, वाढवली पाहिजे. आणि मी नेहमी सांगतो, हे महाराष्ट्र ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, ही शूरांची, वीरांची आणि संतांची भूमी आहे. या भूमीमध्ये, महाराष्ट्रामध्ये मी अनेक वेळा सांगितलंय, संतांच्या केसालाही धक्का लागता कामा नये अशा प्रकारचं राज्य आपलं आहे. आणि म्हणून हे संतांचं राज्य, संतांची भूमी, वारकऱ्यांची भूमी, कष्टकऱ्यांची भूमी, शेतकऱ्यांची भूमी. शेतकरी संकटात आहे. वारकरी म्हणजे कोण? शेतकरीच. मी म्हणजे कोण? शेतकरी, वारकरी. आणि म्हणून आता अजून पाऊस पडतोय, नोव्हेंबर महिना सुरू झाला दादा महाराज, मे महिन्यात पाऊस सुरू झाला. मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर सहा महिने होऊन गेले. नोव्हेंबरमध्ये देखील पाऊस. संकटात शेतकरी आहे, त्याचे अश्रू पुसले पाहिजे, त्याच्या त्याचं दुःख दूर केलं पाहिजे. म्हणून मी पांडुरंगाला नेहमीच साकडं घालत असतो, माझ्या बळीराजाला सुखी कर, त्याच्यावरती येणारी संकट अरिष्ट दूर कर आणि त्याच्या जीवनामध्ये आनंद दे. आणि म्हणून आम्ही सरकारने, मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही अडीच वर्षामध्ये जेव्हा जेव्हा अशा प्रकारची संकट आली किंवा शेतकऱ्यांसाठी योजना केल्या, आतापर्यंत पंचेचाळीस हजार कोटी रुपये दादा महाराज शेतकऱ्यांसाठी आपण त्याचा प्रबंध केला. आता देखील देवेंद्रजी, आम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून, आम्ही महायुती सरकारने, अजितदादा, मी, देवेंद्रजी, आम्ही निर्णय घेतला. आता हे संकट मोठं आहे, हे संकट मोठं आहे, इथं जमीन खरडून गेली आहे, घरांची पडझड झाली आहे, शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. आणि मग आता देखील बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज आम्ही जाहीर केलं. शेतकरी वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही यासाठी केलं. आणि म्हणून या पांडुरंगाला मी साकडं घालतोय, आता पूजेतही घालणार आहे की या महाराष्ट्रावरची सगळी संकटं दूर कर, या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याचं काम कर, सगळ्या सुख समृद्धी आनंद त्यांच्या जीवनामध्ये नांदू दे, अशा प्रकारची माझी विनंती असणार आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आज या ठिकाणी संस्थांमार्फत आपण मूर्तींची प्राणप्रतिष्ठा झाली, त्याचं समाधी स्थापना झाली. संत मोरे माऊली महाराज सेवा समितीच्या वतीने या ठिकाणी आपलं समाधीचं, माऊलीच्या समाधीचं लोकार्पण झालं, या ठिकाणी मंदिराचं उद्घाटन झालं आणि त्याचबरोबर भक्त निवासाचं देखील भूमिपूजन झालं. हे मोठं काम केलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, मी काय इथं कधीही कुठलंही काम जाहीर घोषणा करून करत नाही. मी केलेलं या हाताचं काम या हाताला कळत नाही. आणि म्हणून जे जे आपल्याला जिथं जिथं आवश्यकता असेल तिथं तिथे eknath shinde उभा राहील अशा प्रकारचा शब्द आपल्याला देतो. तुमचं निवेदन माझ्याकडे दिलेलं आहे. आणि म्हणून मगाशी भरत शेठनी सांगितलं, जिथं आपत्ती, तिथं eknath shinde, जिथं संकट तिथं eknath shinde. हे माझं काम आहे, हे माझं कर्तव्य आहे, ही माझी जबाबदारी आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. वेळ खूप झालाय, आपण बराच वेळ, कितीचं काय वेळ होता, चार वाजताची वेळ होती, आता वाजायला आले साडे अकरा वाजले. मी आपली दिलगिरी व्यक्त करतो, कारण मी येताना पाहिलं, भरत शेटनी सांगितलं मी कुठं थांबलो नाही, कुठे विश्रांती घेतली नाही, आलो ते सरळ ते आमच्या आपला वारी, पर्यावरण वारी त्या कार्यक्रमात गेलो. तिथून सगळे वारकरी, सगळे लोक भेटत भेटत मध्ये लोक शेकडो हजारो लोक भेटत भेटत आले. आता मी त्यांना भेटल्याशिवाय कसं जाऊ शकतो, पुढे येऊ शकतो, कारण मी एक कार्यकर्ता आहे. आणि मला आज इथं येताना उपमुख्यमंत्री म्हणून नाही, तर एक पांडुरंगाचा वारकरी म्हणून येण्याचं सगळ्यात मोठं भाग्य मला मिळालेलं आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आपल्याला. आणि एवढं मोठं तुम्ही माऊली मोठं काम उभं केलेलं आहे आणि हे सगळे कोकणातले लोक आहेत. भरत शेठ, मला आत्ता कळलं तुम्ही एवढं का घाई करत होते, का घाई करत होते. भरत शेठ सगळ्यांना बाजूला करत होते, ए चला ए चला. आता इथं आल्यानंतर कळलं हे सगळी माणसं तुमच्याकडची आहेत आणि प्रेम आहे सगळं. आणि म्हणून कोकणातला माणूस हा अतिशय प्रेमळ असतो आणि दिला शब्द की पाळतो. तसाच eknath shinde देखील शब्दाला जागतो, दिलेला शब्द पाळतो आणि जे बोलतो तेच करतो. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना खूप खूप मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी जे जे काही आपण मला निवेदन दिलेलं आहे हे निवेदन माझ्यासाठी फार महत्वाचं आहे. आणि इथं हजारो लोक येतात, इथं त्यांची सेवा, त्यांची सोय जर झाली याच्यापेक्षा दुसरं काय पुण्य असू शकतं. आणि हे पुण्य पदरात पाडून घेण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं तर माझ्यासारखा भाग्यवान कोणी दुसरा नाही. आणि म्हणून मी खूप खूप शुभेच्छा देतो पुन्हा एकदा मनापासून आपल्या आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.